आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये महानगरपालिकेला ज्याप्रमाणे महायुती झालेली आहे त्यानुसार मित्रपक्षांशी महायुती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. नगरपालिका निवडणुकांमध्ये काही ठिकाणी आम्हाला महायुती करता आली नाही, पण या वेळेला आम्ही जर या महानगरपालिकेप्रमाणे महायुती होत असेल तर महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जाईन. जर महायुती झालीच नाही तर मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय आमच्यासमोर खुला असल्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉ. अतुल भोसले यांनी सांगितले.
आता शक्यतो महानगरपालिकेचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्न प्रमाणे काम करण्याची अ, आमची मानसिकता आहे. महानगरपालिकेमध्ये महायुती करण्याच्या बाबतीमधले प्रयत्न सगळ्याच ठिकाणी झाले. काही ठिकाणी महायुती झाली, काही ठिकाणी महायुती होऊ शकली नाही. आमचा देखील परत एकदा प्रयत्न राहणार आहे की महायुती करता येते का. जर का महायुती करता आली तर निश्चित महायुतीमधनं निवडणुका आम्ही लढू, पण जर का महायुती झाली नाही तर मग मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय आमच्यासमोर खुला राहतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.